आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस पंधरा टक्के डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आज महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्याच संदर्भात आपल्यासोबत आहेत धर्मराज काडादी साहेब आणि त्यांची जी सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी होती हा विषय या निवडणुकीमध्ये फार महत्त्वाचा ठरलेला आहे, कळीचा मुद्दा ठरलेला आहे. पहिल्यांदा तर काडादी साहेब, पहिल्यांदा आज ताईंनी हा फॉर्म भरलाय, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे?
नाही, नक्कीच ज्या पद्धतीचं राजकारण गेली दहा वर्ष चाललं आहे त्या माध्यमातून आहे ते लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल गेल्या दोन लोकसभेच्या मु मुदतीमध्ये ज्या पद्धतीचं या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं त्यांनी कुठलेही विकासाचे कामं केले नाही, उलट वेगवेगळ्या पद्धतीनं भांडत राहत द्वेषबुद्धीने इतर संस्था बंद पाडणं, दो लो लोकांमध्ये ग्रुपमध्ये भांडणं लावणं एवढंच काम त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून विकासाला प्राधान्य देणारं नेतृत्व ह्या शहराला आणि या जिल्ह्याला पाहिजे. तशा माध्यमातून आपल्याला माहिती आहे गेली पंधरा वर्ष प्रणितीताई ह्या ठिकाणी काम करतायत आणि नक्कीच त्या अतिशय यंग आहेत, धडपडे आहेत आणि वेळोवेळी जो काही आवाज या भागाचा लोकसभेमध्ये असू देत, विधानसभेमध्ये असू दे, उमटवण्याचा त्यांनी जो प्रयत्न केला आहे तशा पद्धतीनं लोकसभेमध्ये त्यांना पाठवायचं आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही खंबीरपणे कारखान्याचे सभासद असू देत, बिगर सभासद असू देत, शेतकरी सर्व, त्याचप्रमाणे कामगार यांचे सर्व कुटुंबीय आम्ही त्यांच्या पाठीशी उभारतो.
या निवडणुकीमध्ये जेव्हापासून प्रणितीताई पूर्ण प्रचार करतायत सगळ्या मतदारसंघामध्ये आम्ही बऱ्याच ठिकाणी भेटलो त्यांना, त्यांना विचारलं सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी पाडण्याचा जो मुद्दा आहे प्रणितीताईंनी पण वारंवार उपस्थित केलेला आहे, नेमकं काय प्रकरण आहे, चिमणी पाडण्याचा जो काय प्रकार झाला त्याच्या संदर्भात काय सांगाल?
तर सांगितलं ना, आता बोललो ना, कोऑपरेटिव्ह सहकारी साखर कारखान्याचा तो जर बंद पडला एक द्वेषबुद्धी ठेवून, व्यक्तिगत द्वेष वेगळा आणि संस्थेवर तो राग काढणं चुकीचं नाही, अशा पद्धतीचं वेळोवेळी आठ दहा वर्ष हायकोर्ट सुप्रीम कोर्टमधनं ते न पडण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, परंतु ह्या मंडळीनं बाकी काही नाही, विकास तर सोडाच, परंतु आपण जे सगळ्यांनी पाहिलं असेल महापालिकेचा कारभार ह्यांनी कसा केला, संपूर्ण महापालिका शहरातल्या नागरिकांनी आम्ही सर्वांनी मिळून त्यांना दिलं, लोकप्रतिनिधी म्हणून करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी दोन पावलं मागं थांबून त्यांना लोकप्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी आपण उपलब्ध केली, पण त्याचा काही उपयोग केला नाही.
हम्म. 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 हम्म.
हा कारखाना कसा बंद पडेल, विमानतळाचा आणि कारखान्याच्या चिमणीचा काही प्रश्न नाही, हे वेळोवेळी पटवून दिलेलं आहे. याच्या पुढेही आम्ही पटवून दाखवू शकतो, परंतु त्यांनी ते चिमणी पाडली, परंतु आजही विमानतळ त्यांनी चालू केलेलं नाही.
कारखान्याची चिमणी पाडली त्यावेळी माळशिरसमध्ये पण राम सातपुतेंनी असं म्हटलं की कारखान्याबाबत मी अतिशय संवेदनशील आहे, कारण माझ्या आई वडिलांनी या सिद्धेश्वर कारखान्यावर ऊसतोडीचं काम केलेलं आहे.
हो ना, पण ते संवेदनशीलता कुठं दाखवली गेली नाही ना.
हम्म, हम्म.
त्या संवेदनशीलचा भाजप इथले प्रतिनिधी नसते तर त्यांनी तेवढं पुढाकार घेऊन त्या ठिकाणी जे काही व्हायला लागलं होतं ते बघत होते.
हम्म.
ते म्हणजे जिल्ह्यातलेच एक आमदार होते, त्यांनी हे काही कधी आले का, त्यांनी विचारलं का का चिमणी पाडतायत, का करतायत, त्यांनी कधी विचारलं नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता तो विषय काढून काय उपयोग
आणि या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मुख्य लढत आहे प्रणितीताई शिंदे असते आणि राम सातपुते यांच्यामध्ये, तर वारंवार भाजपकडून आरोप केला जातो की एक राजकन्या विरुद्ध एक कामगाराचा मुलगा असा हा सामना होणार आहे आणि शिंदे साहेबांनी एवढी वर्ष राजकारणात असताना देखील या सोलापूरच्या विकासासाठी त्यांचं योगदान म्हणावे तितकं नाही असं आरोप करतात.
नाही, असं होऊ शकत नाही. जे काम करणार आहे, विकासाला घेऊन पुढे जाणार आहे, अशा व्यक्तिमत्वाला आपण सर्व सोलापूरकरांनी मिळून पाठवायचं आहे.
काँग्रेसचा महत्त्वाचा मुद्दा काय असणार आहे या निवडणुकीमध्ये? सगळ्यात
काँग्रेसवाल्यांना विचारायचं.
हे होते धर्मराज काडादी आणि प्रणितीताईंना ते समर्थन करतायत आणि येत्या निवडणुकीमध्ये प्रणितीताईंचा मोठ्या मताधिक्याने विजय होईल असा त्यांनी आपल्याशी बोलताना आशावाद व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रामसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.